नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर येथे आपण टूल्स घेतलेले आहेत, तर हे टूल्स आहेत आणि आज काय बनवणार आहोत याची तुम्हाला आतुरता असेलच. तर येथे बघा, हे दोन फ्लावर मी बनवून घेतलेले आहेत पारिजातकचे आणि हे फ्लावर कसं बनवायचे याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती भरपूर असे आहेत. जे डेली आपले व्हिडिओज बघतात तर त्यांना इरिटेट होतं रोज रोज हे फूल पाहायला, पुढची डिझाईन पाहायची असते, तर ते त्यांच्यासाठी डायरेक्ट मी सुरू करणार आहे. तर आज आपण छान असा बाजूबंद बनवणार आहोत आणि हे फूल मी आधी बनवून ठेवलेले होते आणि ज्यांना हे फूल शिकायचं आहे तर त्यांनी आपल्या चॅनलवरती जावा आणि भरपूर असे व्हिडिओज आहेत पारिजातक फुलचे, तर तिथून शिका. तर इथे आता लगेच सुरुवात करूया बनवायला. येथे दोन पारिजातकचे फूल घेतलेले आहेत. हे हुक आहे, यस हुक म्हणतात याला, आणि हे जंप रिंग आहेत जे की अटॅच करण्यासाठी लागतात. आणि 4 mm चे काही मोती घेतलेले आहेत ड्रॉप शेपचे. 8 mm चा एक क्रिस्टलचा मणी घेतलेला आहे. येथे चेन घेतलेले आहे आणि ही जी आहे तर ही 20 गेजची तार आहे. नॉर्मली बाजूबंद जो आहे तो 18 गेजच्या तारेमध्ये बनवतात, परंतु ज्यांच्याकडे इमर्जन्सी 18 गेजची तार नाही आणि त्यांना बनवायचं आहे तर त्यांनी 20 गेजच्या तारेपासून कसं बनवायचं हे आपण बघणार आहोत. तर येथे मी ही तार घेतलेली आहे, तुम्ही आपल्या दंडाचा आकार घेऊन बनवू शकता. तर येथे साधारण तुम्ही बघू शकता एवढी तार घेतलेली आहे मी, माप घेतलेलं आहे दंडाचा आणि त्याच्यानुसार बनवत आहे. तर येथे आपल्याला सगळ्यात आधी राऊंड करून घ्यायचं आहे. तर येथे एक राऊंड बनवून घेतलेला आहे. हे बघा, हा राऊंड नोज प्लायर आहे आणि याच्या मदतीने येथे एक राऊंड बनवून घेतलेला आहे एक साईडला आणि दुसऱ्या साईडला बनवलेला नाही. तर आता आपण या तारेमध्ये 20 गेजची तार आहे ती, त्याच्यामध्ये आपल्याला हे मोती टाकून घ्यायचे आहेत. हे ड्रॉप शेपचे 4 mm चे मोती आहेत, तर हे मोती याच्यामध्ये टाकून घ्यायचे. खूप सुंदर असं हे आपला बाजूबंद तयार होणार आहे आणि तोही वेगळ्या लुकमध्ये. तर येथे मी 6 मोती टाकून घेते. 6 टाकून घेतल्यानंतर ना हे जे आपलं फ्लावर बनवलं होतं रेडीमेड, तर या क्रिस्टलच्या मण्यांमधून इझिली तार पास होते पुढे. तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला जसं दिसत आहे तसं बनवा. तर येथे मी एक फ्लावर टाकून घेतला, त्याच्यानंतर एक क्रिस्टलचा मणी टाकून घेते. हा 8 mm चा क्रिस्टलचा मणी टाकून घेतला. त्याच्यानंतर ना आपण जो पारिजातकचं फ्लावर बनवलं होतं तर ते दुसरं वालं फ्लावर टाकून घेतोय. तर हे बघा, येथे याच्या आधी बघायचं वेज कुठं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला ही तार काढायची आहे आणि शक्यतो या तारमध्ये येतात. हे बघा, हे जे फ्लावर आहे तर हे रॅपिंग केलेल्या तारमध्ये येतात. तर ह्या तार आपल्याला या मण्यांच्या वरती घ्यायची नाही, या मण्याच्या खाली आपल्याला ह्या तारा सगळ्या ठेवायच्या आहेत आणि मगच आपल्याला येथून पुढे तारही काढायची आहे.
जर आपण हे जर तारावरती ठेवल्या आणि नंतर आपण तार काढली तर पुढचं फूल जे आहे तर ते व्यवस्थित त्याचा आकार राहत नाही, आकार बदलतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथे सगळ्या ज्या तारा आहेत तर त्या याच्या खाली गेलेल्या आहेत आणि फक्त ही तार जी आहे तर ती वरती आहे. तर याच पद्धतीने आपल्याला ओवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे ओवून घेतलं आणि आता आपण इकडे 6 टाकलेले आहेत मोती, तर इकडे देखील आपण 6 मोती टाकणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे ही बाजूबंद बनवायची आणि खूप कमी वेळामध्ये तयार होणारा हा बाजूबंद आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा, बेल आयकॉन दाबायला विसरत जाऊ नका. म्हणजे पुढची कोणतीही व्हिडिओज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल सगळ्यात आधी. तर हे बघा, आता हे झालं. आता मी दुसऱ्या साईडला लगेच याला पॅक करून घेते, म्हणजेच राऊंड नोज प्लायरच्या मदतीने राऊंड करून घेते. तर हे बघा, येथे राऊंड करून घेतलेला आहे. तर तुम्ही पूर्ण मोती याच्यामध्ये देखील ओवू शकता, इथं कडपर्यंत मोती ओवू शकता, परंतु मी कडपर्यंत ओवत नाहीये, फक्त इकडे 6 आणि इकडे 6 मोती टाकलेले आहेत. आता आपल्याला हे याला फिक्स करायचं आहे. फिक्स करायची पद्धत बघा तुम्ही. आता सगळ्यात आधी बरोबर आपल्याला याचा मध्यभाग घ्यायचा आहे. याच्या बरोबर मध्यभाग याचा तुम्ही बघू शकताय. हे दोन्ही टोक व्यवस्थित आपल्याला एक करायचे आहेत. हे जे आहे तर हे व्यवस्थित एक करायचं आणि येथे बरोबर पकडून ठेवायचं, म्हणजे आपल्याला याचा मध्य सापडेल. सगळ्यात आधी आपल्याला मधला जो हा क्रिस्टल आहे तर तो पॅक करायचा आहे. तर याला तार आहेत, तर या तारेच्या मदतीने आपण पॅक करू शकतो किंवा दुसरी देखील आपण तार घेऊ शकतो 0.3 गेजची, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल दाखवायला. जे बिगिनर्स आहेत तर त्यांना देखील ते इझी जाईल. त्याच्यामुळे मी दुसरी तार घेतलेली आहे 0.3 गेजची आणि या तारेला मी व्यवस्थित येथे पॅक करून घेते. हे बघा, येथे अशा पद्धतीने आपण 2 ते 3 राऊंड मारले की आपली तार तिथे फिक्स होईल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली ही तार फिक्स झाली आणि बरोबर त्याचा मध्य देखील आपल्याला भेटलेला आहे. आणि आता लगेच ही तार बघू शकता, याचं टोक मी वरतीच ठेवलेलं आहे, टोक कधीही खाली ठेवायचं नाही. तर हे बघा, लगेच येथे मी हे देखील पॅक करून घेते. हे फ्लावर लगेच मी पॅक करून घेते इथे.
आणि या तारा आहेत तर त्या मध्ये मध्ये करतात. जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी त्या तार एक्स्ट्राच्या आहेत तर त्या कट केल्या तरी चालतील. शेवटी काय होईल, गुंता होईल, समजणार नाही ही तार कुठून आली आणि कुठून गेली आहे ती. त्याच्यामुळे जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी त्या फ्लावरचे एक्स्ट्रा तार कट करून दुसऱ्या तारीने देखील तुम्ही अटॅच करू शकता. तर हे बघा, प्रत्येक मोती हा व्यवस्थित मी अशा पद्धतीने गुंडाळून घेत आहे. हे बघा, आणि सगळ्यात शेवटी जाऊन आपल्याला इथे अशा पद्धतीने राऊंड करून घ्यायचं आहे. येथे तुम्ही एक एक क्रिस्टल देखील टाकू शकता, त्याने देखील खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर आता ही एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करते. तार जेव्हा कट करतो तर तेव्हा ते वरच्या साईडला त्याचं टोक येईल अशा पद्धतीने ती कट करायची आहे. नंतर असा राऊंड बनवून घ्यायचा हाताने, म्हणजे ते टोचणार नाही. तर हे बघा, आपण जी तार जॉईंट केली त्याचं टोक आता मी कट करून घेते वरच्या साईडलाच घेऊन. आता आपल्याला इकडच्या साईडनी हे पॅक करायचं आहे. तर याची तार थोडीशी लांब होती, त्याच्यामुळे मी याला लगेच आता दुसरी कोणतीही तार अटॅच करत नाही. तर हे बघा, सगळ्यात आधी मी जो मधला क्रिस्टल आहे तर त्याच्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित राऊंड बनवून घेते. व्यवस्थित राऊंड बनवून घेतला आणि त्याच्यानंतर आता हे फ्लावर आहे तर ते व्यवस्थित ॲडजस्ट करते. हे बघा, फ्लावर ॲडजस्ट करताना आपल्याला दोन मोती आहेत तर त्या दोन्ही मोतीच्या मधून आपल्याला ही तार काढून घ्यायची आणि व्यवस्थित फिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने जे आपलं फ्लावर आहे तर ते फिक्स होईल, हलणार देखील नाही. आणि आता आपण प्रत्येक मोती व्यवस्थित गुंडाळून घेऊन जाऊया. याच पद्धतीने तुम्हाला देखील बनवायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. हे बघा, थोडीशी तार कमी पडत आहे. इथे बघू शकता हा आपला मोती राहिलेला आहे जॉईंट करायचा आणि तार जी आहे तर ती संपलेली आहे. तर येथेच आपण याला आणखी जी तार राहिलेली होती तर ती येथेच अशी फिक्स करून टाकली आणि आपल्याला दुसरी तार जॉईंट करावीच लागेल, नसेल तर हा मोती खाली जाईल अशा पद्धतीने. त्याच्यामुळे दुसरी तार लगेच जॉईंट करू. येथे बघू शकता असे तुकडे राहतात आपल्याकडून, तर तेच यूज करायचे. नंतर आपण फक्त ते व्यवस्थित ठेवायचे, काळे पडलेले नाही पाहिजे. 0.3ची जी तार आहे तर ती काळी पडते थोडीशी, त्याच्यामुळे व्यवस्थित आपण ठेवायचं. जर पॅकमध्ये ठेवलं तर ती तार शक्यतो लवकर काळी पडत नाही. जर तुम्ही असंच ओपन ठेवली, काहीही त्याला पॅक न करता ठेवली तर लगेचच ती काळी पडणार आहे. त्याच्यामुळे तर येथे बघू शकताय आपण असा देखील बाजूबंद आहे तर तो आपण व्यवस्थित यूज करू शकतो. परंतु ही जी तार आहे तर ती आपली थोडीशी नाजूक आहे, म्हणजे आपण 18 गेची तार यूज केलेली नाही, तर येथे 20 गेची तार आहे. 18 गेच्या तारेतून जर तुम्ही बनवला तर हे असं देखील ठेवू शकता, म्हणजे हे असं देखील यूज करता येतं, कारण तार ती जी आहे ती जाड असते, व्यवस्थित आपल्या दंडाला बसते. परंतु ही जी तार आहे तर ती थोडीशी नाजूक आहे, तर त्याच्यामुळे ती बसणार नाही, म्हणून आपल्याला इथे साखळी जॉईंट करायची आहे. म्हणजे साखळी जॉईंट केल्यानंतर ना व्यवस्थित बसेल, आपल्याला ॲडजस्ट करायला येईल. फिटिंगमध्ये ॲडजस्ट केलं की ते निघणार नाही. तर येथे चेन घेते मी, जास्त घ्यायची नाहीये, थोडीशी लागणार आहे. आपण व्यवस्थित माप घेतलेलं आहे आणि त्याच्यानुसार आपण हे बनवत आहोत, तर त्याच्यामुळे इथे बघू शकताय ही घेतलेली आहे आणि ही आपल्याला अटॅच करायची आहे याच्यामध्ये. तर येथे लगेच आपण अटॅच करत आहोत आणि पॅक करायचा. येथे बघू शकताय हा गॅप राहतो, तर त्या गॅपमधून लगेच निघण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने पॅक करायचं आहे. दोन्ही टोक आहे तर ते व्यवस्थित पुढे गेले पाहिजे जंपरिंगचे. तर याच पद्धतीने आपल्याला हे पॅक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पॅक करायचं आहे हुक. तर येथे हुक पॅक करायचं आणि लगेच पलीकडच्या साईडला देखील आपण साखळी पॅक करून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, जे की त्याच्यामध्ये छोटे छोटे टिप्स असतात ते मी प्रत्येक वेळेस सांगत असते. जसा तो पॉइंट येईल तर तसं व्यवस्थित क्लिअर करत जाते, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघत जावा. तर हे बघा, आता आपण हे दुसऱ्या साईडला अटॅच करणार आहोत. तर येथे ही जंपरिंग घेतलेली आहे आपली आणि व्यवस्थित येथे आपण अटॅच करू. त्याच्यामुळे आपल्याला ही चेन अटॅच करायची आहे आणि आपण हुक जे आहे तर ते पलीकडे पॅक केलेलं आहे, त्याच्यामुळे आता फक्त इकडे आपण चेन पॅक करणार आहोत आणि जे वेज आहेत चेनचे त्याच्यामध्ये इझिली आपण ॲडजस्ट करू शकतो आणि दंडाला देखील आपल्या फिट बसेल आणि ॲडजस्टेबल होईल. त्याच्यामुळे जर तुम्ही तार 18 गेची वापरली तर तुम्हाला हे चेन बसवायची गरज लागणार नाही आणि तार जर आपण ही बसवली 20ची तर त्याच्यामुळे आपल्याला हे बसवावं लागेल. याच्याखाली आपण लटकन देखील बनवू शकतो तुमच्या चॉईसनुसार. येथे देखील आपण थोडीशी चेन वगैरे टाकू शकतो, मोती चेन, ती देखील खूप सुंदर दिसेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.